baramati मध्ये सुप्रिया सुळे आणि अजित पवार एकत्र असल्याचं पाहायला मिळत आहे. महत्त्वाची अपडेट आपण ही सध्या पाहतोय. आज सुप्रिया सुळे यांचा baramati दौरा होता आणि त्याच निमित्तानं करत आपण दोघांनाही एकत्र पाहू शकतोय. ही दृश्य, लाईव्ह दृश्य सध्या आपण पाहतोय. baramati मध्ये सुप्रिया सुळे आणि अजित पवार हे एकत्र आलेत. आज सुप्रिया सुळे यांचा baramati दौरा होता. अनेक विकास कामांचं उद्घाटन त्यांच्या हस्ते केलं जाणार होतं आणि तीच सध्याची लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. baramati मधली ही दृश्य, सुप्रिया सुळे आणि अजित पवार हे आपल्याला एकत्र पाहायला मिळत आहेत. खरं तर राष्ट्रवादीमध्ये फूट झाली, दोन राष्ट्रवादी झाल्या, त्यानंतर खरं तर या दोघांनाही एकत्र ते आले नव्हते, मात्र पहिल्यांदाच हे दोघं एकत्र आलेले आहेत, त्यामुळे अनेक चर्चांना सुद्धा उधाण आल्याचं पाहायला मिळत आहे. लाईव्ह दृश्य सध्या आपण baramati मधून पाहतोय. baramati मध्ये सुप्रिया सुळे आणि अजित पवार हे एकत्र आपण पाहू शकतोय.
डीपीच्या जवळ जाऊ नका कोणी.
खासदार सुप्रिया सुळे baramati तालुक्यातील अंजनगाव येथील उपकेंद्राच्या उद्घाटनासाठी पोहोचलेले आहेत. अजित पवार यांच्या हस्ते या उपकेंद्राचं उद्घाटन या ठिकाणी केली जात आहेत आणि त्याचीच आपण ही लाईव्ह दृश्य पाहतोय. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी जयकुमार जाधव सध्या आपल्यासोबत आहेत. जयकुमार,
वीज महावितरण मंडळाच्या वतीने एका उद्घाटन होतं, त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना आमंत्रण देण्यात आले होते, परंतु खासदार सुप्रिया सुळे यांना आज दुपारी आज सकाळी 11च्या दरम्यान त्यांना आमंत्रण दिल्यामुळे त्यांनी ट्विट करून त्यांची नाराजी व्यक्त केली. तरी देखील खासदार सुप्रिया सुळे या कार्यक्रमाला उपस्थित होत्या, परंतु उपमुख्यमंत्री अजित पवारचा दौरा काहीसा लेट चालल्यामुळे सुप्रिया सुळे यांना त्या ठिकाणी वाट पाहावी लागली आणि अजित पवार आणि सुप्रिया सुळे एकत्रित या कार्यक्रमाचे उद्घाटन दोघांनी केलेलं आहे. लोकसभेच्या निवडणुका पार पडल्यानंतर पहिल्यांदाच अजित पवार आणि खासदार सुप्रिया सुळे हे पहिल्यांदाच एका कार्यक्रमामध्ये आपल्याला दिसत आहेत.
हो, नक्कीच जयकुमार, या घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा.
गौरी.
तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.